लोक विद्यालय तळोधी येथे अंधश्रद्धा आणि विज्ञान या विषयावर मार्गदर्शन. लोक विद्यालय तळोधी बाळापूर येथील आज सर्पविज्ञान अंतर्गत साप, सर्पदंश, अंधश्रद्धा व विज्ञान या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. स्वाप संस्थेचे सर्पमित्र जीवेश सयाम व यश कायरकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. यावेळी सापाच्या एकूण जाती, त्यांचे विषारी, निमविषारी व बिनविषारी असे तीन प्रकार, आपल्या परिसरामध्ये आढळणाऱ्या विषारी जाती व बिनविषारी जाती यांची ओळख, विषांचे प्रकार, सर्पदंश होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, सर्पदंशाच्या नंतर काय काळजी घ्यावी या संदर्भाने सविस्तर मार्गदर्शन जीवेश सयाम यांनी केले. तर त्यानंतर सापाबद्दलच्या विविध अंधश्रद्धा, साप चावल्यानंतर विदेशात व आपल्या देशात मरणाऱ्यांच्या संख्येची तफावत, यामागचे मुख्य कारण, आपल्या देशातील अंधश्रद्धा व नागमोत्याकडे जाऊन सापाचे जहर उतरत नाही तर शासकीय रुग्णालयातील अँटीवेनम्समुळे माणसांचे जीव वाचू शकते, अंधश्रद्धेमुळे जीव गमावू नका असे सांगत त्याकरिता लागू होणाऱ्या जादूटोणा विरोधक कायद्याबद्दल सविस्तर माहिती यश कायरकर यांनी दिली. या कार्यक्रमाची प्रस्तावना संचालन शिक्षक श्री संतोष नन्नावर यांनी केले. तर कार्यक्रमाचे शेवटच्या टप्प्यात शाळेतील इको क्लबची अध्यक्ष कुमारी आकांक्षा गहाणे या विद्यार्थिनींनी सर्वांचे आभार मानले.